ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
प्रहार पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांनी सत्ताधारी महायुतीवर कठोर शब्दात टीका केली. शेतकऱ्यांची कर्जमाफी, काश्मिरी हल्ला असा सर्व विषयांवर त्यांनी भाष्य केलं. अमरावतीमध्ये प्रहार पक्षाचा एक कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात बच्चू कडू यांच्या हस्ते प्रहारचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संताजी आणि धनाजी पुरस्कार देण्यात आला. याच कार्यक्रमात बच्चू कडू बोलत होते. संघटना कशी वाढली पाहिजे यासाठी मी एका टीव्हीवर सिरियल पाहिली आणि संताजी धनाजी पुरस्कार कार्यकर्त्यांना दिला पाहिजे असं मला वाटलं, कारण कार्यकर्त्यांशिवाय पक्ष चालूच शकत नाही. त्यामुळे त्यांचा सन्मान करायचं आम्ही ठरवलं, अशी माहिती कडू यांनी दिली. गिरता वही है जो रुकता है. बच्चू कडू रुकने वाला नहीं है, दौड़ने वाला है. पराभव झाला हे डोक्यातून काढून टाका. अजित पवार म्हणतात सरकारकडे पैसे नाहीत. देवेंद्र फडणवीस हे बोलायला तयार नाहीत. एकनाथ शिंदेना तर कानच राहिलेले नाहीत. 3 बंदरांसारखी व्यवस्था निर्माण झाली आहे. एकाचे डोळ्यावर बोट आहे, एकाचे कानावर बोट आहे आणि एकाचे तोंडावर बोट आहे, अशी टीका बच्चू कडू यांनी केली. मी सांगतो, बच्चू कडू धावणारा आहे, पडणारा नाही. मतांची चोरी ज्यांनी केली ते चोराची अवलाद. भारताची अर्थव्यवस्था ही जगात तिसऱ्या स्थानी आहे, पण अजूनही गरिबाला घर नाही. अजितदादा 55,000 पगार होता, आज मात्र अजित पवार 2.5 लाख रुपये मानधन उचलतात, असाही हल्लाबोल त्यांनी केला. आमदाराला 3,000 रुपये रोज आणि MRGS मजुराला फक्त 200 रुपये रोजंदारी दिली जाते. निवडणुकीत फडणवीस म्हणाले होते की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाल्याशिवाय राहणार नाही. आता मात्र अजितदादा बोलत नाहीत, फडणवीस तर काहीच बोलायला तयार नाहीत आणि शिंदे साहेबांना काहीच ऐकायला येत नाही. या तिन्ही बंदरांना काहीच दिसत नाही, ऐकू येत नाही आणि अशी खोचक टीका बच्चू कडू यांनी केली. 56 इंचापेक्षा आमच्या कार्यकर्त्यांची छाती मोठी आहे. 75 वर्ष काँग्रेसचे गेले आणि 20 वर्ष भाजपाचे गेले, पण अजूनही देशाची अवस्था जशीच्या तशी आहे. बरं झालं मी निवडणुकीत पडलो, किमान आता वेळ तरी मिळत आहे. बच्चू कडूची ताकद बच्चू कडूमध्ये लपलेली आहे, आमदारकीमध्ये नाही. अजित पवार, पंकजा मुंडे, संजय राठोड यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन करणार आहोत, असा इशाराही त्यांनी दिला.